मित्रांनो, Shravan Mahina 2025 यावर्षी या श्रावण महिन्यात किती श्रावणी सोमवार येणार आहेत, कोणत्या दिवशी कोणती शिवामूठ व्हावी आणि मंत्र कोणता बोलावा याबद्दल आपण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, यावर्षी श्रावणी सोमवार किती येणार हा प्रश्न प्रत्येकाला पडतो. 4 येतील की 5 येतील. परंतु मित्रांनो, कधीपासून श्रावण महिना सुरू होतो आहे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. यावर्षी श्रावण महिना हा 25 जुलै 2025 वार शुक्रवारच्या दिवशी सुरू होईल आणि 23 ऑगस्ट शनिवारच्या दिवशी श्रावण महिना संपणार आहे. यावर्षी एकूण 4 श्रावणी सोमवार येणार आहेत. पहिला श्रावणी सोमवार 28 जुलै, दुसरा श्रावणी सोमवार 4 ऑगस्ट, तिसरा श्रावणी सोमवार 11 ऑगस्ट, चौथा श्रावणी सोमवार 18 ऑगस्ट असे 4 श्रावणी सोमवार येणार आहेत. आता शिवामुठ, तर पहिल्या श्रावणी सोमवारी 28 ऑगस्टच्या दिवशी जी पहिली शिवामुठ असणार आहे ती तांदूळाची असणार आहे. दुसरी शिवामुठ 4 ऑगस्ट, दुसरा श्रावणी सोमवार तिळाची शिवामुठ असणार आहे, तीळ. तिसरा श्रावणी सोमवार 11 ऑगस्टच्या दिवशी आहे, त्या दिवशी मुगाची, अख्खे मुगाची शिवामुठ असणार आहे. चौथा श्रावणी सोमवार 18 ऑगस्ट या दिवशी जवसची शिवामुठ असणार आहे. शिवामुठ वाहताना तुम्ही 11 वेळेस किंवा 21 वेळेस किंवा 108 वेळेस म्हणजे एक माळ या मंत्राचा जप नक्की करावा, याने लाभ होतो. हा मंत्र म्हणजे ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात. मित्रांनो, प्रत्येक श्रावणी सोमवारी घरीच घरच्या शिवलिंगवर किंवा मंदिरात जाऊन मंदिरातल्या शिवलिंगवर शिवामुठ नक्की व्हावी. शिवामुठ म्हणजे आपण पूजा करत असो तर आपल्या उजव्या हाताची मूठभर धान्य, जे जे धान्य आपण सांगितलं आहे ते ते धान्य एक मूठ शिवलिंगवर वाहावी. आधी अभिषेक करायचं, शिवामूठ व्हायची, बेलपत्र व्हायचं, मंत्रजप करायचा, नमस्कार करायचा, प्रार्थना करायची. असं प्रत्येक श्रावणी सोमवारी तुम्हाला करायचं आहे. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंटद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.